नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता सॅलरी अकाउंट मध्ये महागाई रक्कम दिवाळीपूर्वी गुड न्यूज मिळण्याची दाट शक्यता काय आहे सविस्तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना एट पे कमिशनच्या शिफारशीची प्रतीक्षा अजून थोडी वाढणार आहे मात्र याच दरम्यान दिवाळीपूर्वी मिळू शकणाऱ्या गुड न्यूजने कर्मचाऱ्यांच्या उत्साहात भर पडली आहे दिवाळीपूर्वी डीए डी ए वाढणे शक्यता मीडिया रिपोर्टनुसार येत्या दिवाळीपूर्वी डीए वाढण्याचा मोठा निर्णय होऊ शकतो सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळतो नवीन दर लागू जवळपास कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट फायदा होईल दसरा दिवाळी सारख्या मोठ्या सणांच्या खर्चासाठी ही अतिरिक्त रक्कम उपयोगी ठरणार आहे यावेळी किती वाढू शकतो डीए तज्ज्ञांच्या मते वाढत्या महागाईचा विचार करता यावेळी डीए तीन टक्के वाढ अपेक्षित आहे साधारणपणे दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये टी ए वाढवला जातो जुलै दोन हजार पंचवीस साठी तीन ते चार टक्के वाढ होऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे मात्र या वाढीचा पगारावर परिणाम फेब्रुवारी मार्च किंवा सप्टेंबर मध्येच दिसून येतो जानेवारी आणि जुलैचा एरियस मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यात एकत्रितपणे चांगली रक्कम जमा होते ज्यामुळे वाढत्या महागाईशी सामना करणे सोपे जाते एट पे कमिशन कधी लागू होणार अहवालानुसार एट पे कमिशन दोन हजार सत्तावीस ऐवजी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला लागू होऊ शकतो या संदर्भात गेल्या महिन्यात गव्हर्मेंट एम्प्लॉई नॅशनल कॉन्फेडरेशनच्या प्रतिनिधींनी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांची भेट घेतली होती त्यांनी राज्य सरकार सोबत या विषयावर सक्रिय चर्चा सुरू असल्याचे सांगितले आहे त्यामुळे आयोग आणि त्याच्या पॅनल संदर्भात अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे पगार किती वाढेल डी ए वाढल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात थेट वाढ होईल उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार पन्नास हजार रुपये असेल तर तीन टक्के वाढ डी ए वाढीनंतर त्याला दर महिन्याला अंदाजे तीन हजार रुपये अतिरिक्त मिळू शकते डी ची गणना सी पी आय आय डब्ल्यू या फॉर्म्युलाजवर होते आणि श्रम ब्युरोकडून दर महिन्याला याबाबत आकडेवारी जाहीर केली जाते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद